कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
अहो.
आशू, चल बाळा उठ. सगळेच आपण असं खूप वेळ बसून राहिलो, असं किती वेळ बसणार ना? उर्मिला, तू एक काम कर, तू जेवणाचं बघ जरा.
हो.
तर सगळ्यांनी थोडं थोडं खाऊन घ्या, आराम करा. काय आपल्या सगळ्यांना ना शांत होण्याची गरज आहे.
अम, मी निघते. हा.
नाही नाही अगं, तू पण थोडं खाऊन जा.
नाही नको सर, आई एकटीच आहे घरी, मी निघते. हा.
भाऊ, तुम्ही उठा ना, तुम्ही या ना जेवायला. तुम्ही उठलात ना की सगळे उठतील. चला ना.
उर्मिला, मला भूक नाहीये.
भाऊ, थोडं तरी खाऊन घ्या.
shiva घरात नसताना मला घास जाणार नाही.
त्या मुलीसाठी स्वतःच्या तब्येतीची हेळसांड करायची काहीही गरज नाहीये. तुम्हाला गोळ्या घ्यायच्या असतात, जेवून घ्या. हे सगळं एका बाजूला आणि तब्येत एका बाजूला. तब्येत महत्वाची असते.
माझ्यासाठी काय महत्वाचं आहे मला ठरवू दे. हं? आशू, आजपर्यंत तुझा अभिमान वाटावा अशी संधी तू मला बऱ्याचदा दिलीस. तुझ्या लग्नानंतर तू शिवाच्या आजीचा नातू झालास तेव्हा तर मला खूप आनंद झाला. आपला बिझनेसही तू खूप छान सांभाळलास, सांभाळतोयस. पण आशू, आज तू एक माणूस म्हणून, एक नवरा म्हणून चुकीचा वागलास. आज तू माझ्या नजरेतून उतरलास.
अहो भाऊ, मला माहितीये तुम्ही माझ्यावर रागवल्यात, पण माझा जो निर्णय आहे तो बरोबर आहे.
एक मिनिट, आधी मी काय बोलतोय ते ऐकून घे. आशू, मला माहिती आहे तुझा स्वभाव कसा आहे ते, तू कसा निर्णय घेतोस हेही मला माहिती आहे. पण shiva तुझी बायको आहे. तू जेव्हापासनं या घरात आली तेव्हापासनं ती तुझ्यासाठी उभी आहे, तुझ्या बाजूनी उभी आहे.
अरे तिने तुझ्यासाठी खूप केलंय आशू.
इतकं सगळं होऊन गेलं आणि तरी सुद्धा तुम्ही त्यालाच बोलताय?
नाही, हे मी आधीच बोलायला पाहिजे होतं. shiva घरातून बाहेर पडत असताना मी हे बोलायला पाहिजे होतं, पण आता उशीर झाला. पण एक दिवस एक दिवस सांगतो तुम्हाला सगळ्यांना तुमच्या वागण्याचा पश्चाताप होईल.
अजूनही अजूनही भाऊ तुम्ही तिचीच बाजू घेताय. तिने एवढं सगळं करूनही आम्ही तिला सहन करत बसायचंय? आशूने तिला सहन करायचंय?
कीर्ती, तू तर तू तर बोलूच नकोस, तुझ्यामुळे हे सगळं.
तुम्ही तिला का बोलताय? आशूचा जीव धोक्यात घातला शिवाने आणि तरीही आपण सगळ्यांनी तिला समजून घ्यायचं.
एक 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 मिनिट आई, भाऊ, माझं प्लीज ऐकून घ्या.
आशू, तू काही म्हणालास तरी माझं मन हे मानायला तयार नाही. shiva हे करूच शकत नाही.
करू शकत नाही, ऑफकोर्स करू शकते भाऊ. आणि तिने हे केलंय, आधीही केलंय आणि आत्ताही.
काय बोलतोयस आशू तू?
भाऊ, मी तुम्हाला डिटेल्स नाही सांगू शकत सगळी, पण माझ्यावर विश्वास ठेवा. तिने हे केलंय आणि म्हणूनच मी जो निर्णय घेतलाय त्यावर मी फर्म राहणार. आणि काही झालं तरी हा माझा निर्णय नाही बदलणार.
आशू ठाम असेल, पण माझा शिवावर विश्वास आहे. तो इतका सहजासहजी नाही हलणार.
हा बोला संपदा.
रॉकी,
संपदा काय झालं, तू रडते काय आहेस?
रॉकी, इथे इथे घरामध्ये सगळी गडबड झाली आहे. डम्बो आणि शिवाचं भांडण झालंय.
भांडण? खूप मोठं भांडण झालं का?
हो, ते shiva.
संपदा काय बोलतेस तू हे?
हो रॉकी, हेच झालंय. मी काय सांगू आता तुला?
ठीक आहे ठीक आहे, तू तू शांत हो, तू चिल राहा.
मला खूप काळजी वाटते रे शिवाची. ओके असेल ना ती? मला आता कळत नाहीये की मी काय करू. पण
संपदा संपदा तू शांत हो, काहीतरी मार्ग निघेल. तू शांत हो, स्ट्रेस घेऊ नकोस. ओके?
ओके.
Shiva, तू इथे?
काय?
नाही सॉरी, म्हणजे तुझंच गॅरेज आहे, कधीही येऊ शकतेस, पण यावेळी shiva काही प्रॉब्लेम आहे का?
काही नाही रे बा, तेच नवरा बायकोची लफडी.
हो, म्हणजे तुझं आणि आशूचं भांडण झालंय?
हा.
चांगलंय.
काय?
नाही काय, भांडण करायला सुद्धा बोलावं लागतं ना, ते माझ्याकडे तर तोही चान्स नाहीये.
ह्याला सगळं सांगू का? पण सांगू तरी काय? पण तुझ्याकडे होप्स तरी आहेत दिव्या परत तुझ्या आयुष्यात येईल. मला तर काहीच कळत नाही.
का झालं तुझं आणि आशूचं भांडण?
भाई तुला तर माहिती आहे ना प्रेम कशी गोष्ट आहे. प्रेमात गोष्टी वरखाली होत असतात, त्यातलीच ही एक गोष्ट आहे.
बरोबर आहे, पण shiva तू तू घरी का नाही गेलीस?
हे बघ चंदन, मला आई आणि आजीला काही कळू द्यायचं नाहीये. आधीच दिव्यामुळे त्या खूप टेन्शनमध्ये आहेत, त्यात हे माझं टेन्शन सांगून अजून नको त्यांना त्रास. आणि मला वाटतं तूही कोणाला हे सांगू नको, कारण मला हे कोणाला कळू द्यायचं नाहीये.
मी समजू शकतो shiva, आणि तू काळजी नको करूस, मी यातलं काही कोणाला कळू देणार नाही. Don't worry. तू एक काम कर, तू आतमध्ये झोप, आराम कर. हां, मी बाहेर झोपतो.
नाही अरे, तू तुझी जागा केली आहेस ना छान, तू झोप.
अगं नाही Shiva, it's it's absolutely fine. अगं तूच मला इथे काम दिलं आणि तुझंच गॅरेज आहे. तू झोप आतमध्ये, मी बाहेर झोपतो आरामात. Don't worry.
ठीक आहे.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.